श्रोते हो, शरयू निंबाळकर लिखित आरशातील सावली या कथेचा पुढचा भाग आज आपण ऐकणार आहोत. बंद कपाटातून डायरी बाहेर काढल्यानंतर आदिती आणि आजी तिथे एकही क्षण न थांबता लगेच बाहेर पडतात. ती डायरी घेऊन आजींच्या घरी येतात, कारण आता आदिती पण ती डायरी वाचण्यासाठी उत्सुक झालेली असते. त्या दोघीजणी घरी येतात आणि डायरी हातात घेऊन बसतात. ती डायरी एका लाल कापडात गुंडाळलेली असते. आदिती भीत भीतच ती डायरी हातात घेते. आजी पण कुतूहलाने त्या डायरीकडे बघत असतात. आजी डोळ्यांनीच आदितीला आश्वस्त करतात आणि सांगतात की आदिती, उघड ती डायरी, बघू तरी काय आहे त्या डायरीमध्ये. आदिती हळूच त्या लाल कापडाची गाठ सोडते आणि त्यातून डायरी बाहेर काढते. डायरी बाहेर काढल्यानंतर हळूच त्या डायरीचं पहिलं पान उघडते. पहिले पान उघडल्याबरोबर तिला खूप आश्चर्याचा धक्का बसतो, कारण त्या पानांमध्ये एका बाईचा फोटो असतो. पण त्या फोटोमधील बाई अगदी हुबेहूब आदितीसारखीच दिसत असते. आदिती आश्चर्याने त्या फोटोकडे बघत असते. तेवढ्यात आजीच्या आवाजाने ती भानावर येते. ही कोण आहे, हिचा आणि तुझा काय संबंध आहे, हेच आपल्याला शोधून काढायचं आहे. तुला आता घाबरून चालणार नाही. मग आदिती हळूच पुढचं एक पान उलगडून बघते तर तिथे तिला एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीचा कागद खूप जीर्ण झालेला असतो. आदिती हळूच तो कागद उघडते. त्या कागदावर लिहिलेल्या वाचल्यानंतर तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. आदिती त्यांना सांगते, आजी, यावर लिहिलेलं आहे हा आरसा साधा नाही, हा माझ्या आत्म्याचा कैदखाना आहे. एवढे बोलून आदिती ती डायरी फेकून देते. आजी तिला म्हणतात, आदिती घाबरू नकोस, ती तुला दिसली आणि तुझ्याशी बोलली म्हणजेच तिच्या इच्छेनेच हे ही डायरी तुझ्या हातात आलेली आहे. कदाचित तुझ्या सुटकेचा आणि तिच्यासुद्धा सुटकेचा मार्ग या डायरीमध्येच असणार आहे. असं बोलून आजी ती डायरी उचलतात आणि आदितीजवळ येतात. तिला म्हणतात, आदिती ही घे डायरी आणि दत्तप्रभूंना विनंती कर यातून काहीतरी मार्ग निघू द्या. असं म्हणून आजी आदितीच्या कपाळाला विभूती लावतात. मग आदिती डायरी वाचायला सुरुवात करते. त्या पानावर एका स्त्रीची गोष्ट लिहिलेली असते. तिचं नाव असतं भामा. आदिती वाचायला सुरुवात करते. माझं नाव आहे भामा. मी या घरात दीडशे वर्षांपूर्वी राहायला आली होती. मला जे हवं ते मला मिळालंच पाहिजे असा माझा स्वभाव होता आणि यासाठीच मी माझ्या आजीकडून काळी जादू, तंत्र, मंत्र, विद्या शिकून घेतली होती. अजून दोन दिवस साधना केल्यानंतर मला सिद्धी प्राप्त होणार होती आणि मी हवं ते आणि हवं तेव्हा मिळू शकणार होती. पण पण त्या रात्री सगळं संपलं. फक्त एका चुकीमुळे माझा आत्मा या आरशामध्ये अडकून पडला. पण यासाठी जी बाई जबाबदार आहे तिला पण मी सोडलं नाही. तिला पण इथेच आणलं माझ्याबरोबर. आता मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत त्या बाईची पण यातून सुटका नाही. आता माझा एकच ध्येय आहे, इथून बाहेर पडायचं. जी व्यक्ती या आरशाकडे पाहिल आणि जर ती बाई मला हवी असलेली असेल तर तिचं शरीर मी धारण करेल. राहिलेली साधना पूर्ण करून तंत्र मंत्र जादू विद्या या सगळ्यांची सम्राज्ञी होईल. हे वाचून आदिती आणखीनच घाबरली. ती आजींना म्हणाली, आजी, हे सगळं त्या खोलीत नेऊन ठेवते आणि मी माझ्या गावी निघून जाते. यावर आजी म्हणाल्या, मला नाही वाटत ती आता तुला सहजासहजी सोडेल. तुझा आणि तिचा काहीतरी संबंध असला पाहिजे, म्हणूनच तिने तुला गावातून इथपर्यंत आणलंय. एवढे बोलताच अचानक खूप जोरात वारा सुटला आणि एक जोरदार वाऱ्याचा झोत खिडकीमधून घरात आला आणि त्यामुळे डायरीची सगळी पानं फडफड उडायला लागली आणि त्यातूनच एक जीर्ण फाटलेलं पान आदितीच्या पायाजवळ येऊन पडलं. आदिती ते पान उचलून घेते, पण त्यावरील शब्द वाचताच तिच्या पोटात गोळा येतो. ती मटकन खाली बसते. आजींनी थरथरत्या आवाजात तिला विचारलं, काय गं, काय झालं आदिती, काय लिहिलं आहे त्यावर? आदितीच्या तोंडून फक्त शब्द बाहेर पडत होते, रक्त, आत्मा, बलिदान. यावर आजी आदितीला जोरजोरात हलवतात. अगं हे काय बडबडतेस तू, नीट मला समजेल असं सांगणार आहेस का? आदिती एकदम भानावर येते. आजींना तो जीर्ण कागद दाखवते. आजींना पण ते वाचून खूप घाम फुटतो, खूप घाबरतात त्या, कारण त्यावर लिहिलं होतं, या आरशाला शांत करण्यासाठी बलिदान हवंय, रक्ताचं बलिदान, रक्ताचं बलिदान, रक्ताचं बलिदान. या वाक्यानंतर त्या कागदावर पुढे सुकलेल्या रक्ताचे लाल थेंब पडलेले दिसतात. आजी दोन मिनटं शांतपणे डोळे मिटतात, दत्तप्रभूंचं स्मरण करतात आणि एकदम आदितीला म्हणतात, आदिती, हा आरसा साधा नाही, हा मायावी आरसा आहे आणि या आरशामध्ये भामा नावाची काळी जादू करणारी स्त्री बंदिस्त आहे. पण तिच्या साधनेमध्ये ज्या बाईने अडथळा आणला होता ती बाईसुद्धा बिचारी यामध्ये बंदिस्त आहे. तेव्हा तिलासुद्धा आपल्याला मुक्त करायला पाहिजे. पण आदिती, आपल्याला आता कोणताही निर्णय घाईघाईत घेऊन चालणार नाही. आपल्याला लवकरात लवकर ती डायरी घेऊन गुरुजींकडे गेलं पाहिजे. आता तेच आपल्याला काहीतरी मार्ग दाखवतील. पण आजी, माझा संबंध कोणाशी आहे? आरशाशी, भामाशी की त्या बंदिस्त असणाऱ्या बाईशी? आदितीला आता स्वतःच्या अस्तित्वाबद्दलच प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. तेवढ्यात घाबरून आदिती म्हणते, आजी, जर माझा संबंध त्या बंदिस्त बाईशी असेल तर ती नक्कीच माझ्या रक्ताचे बलिदान मागत असणार. एवढं बोलून आदिती आजींकडे बघायला लागते आणि भीतीने रडायला लागते.
आजी तिला धीर देतात, अगं असं काही नसेल, आपण लगेच गुरुजींकडे जाऊ डायरी घेऊन. आजी आदितीला धीर देत होत्या खऱ्या, पण त्यांनासुद्धा ही शंका होती. खरंच जर आदितीचा त्या बंदिस्त बाईशी संबंध असेल तर त्या भामेचा आत्मा आदितीला अजिबात सोडणार नाही. गुरुजी काय मार्ग काढतात, आदितीचा संबंध कोणाशी आहे, ऐकूया पुढच्या भागात. श्रोते हो, शरयू निंबाळकर यांच्या बाकी कथा वाचण्यासाठी आपण त्यांच्या फेसबुक पेजला लाईक करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.